आमच्या वृद्धाश्रम व हॉस्पिटलची माहिती. सन 2005 साली सुरू झालेले आमचे DMCT वृद्धाश्रम व हॉस्पिटल आज लोकमान्य झाले आहे. डॉक्टर रवींद्र जाधव आणि डॉक्टर सुरेखा जाधव यांनी गेल्या 20 वर्षांपासून निस्वार्थ भावनेने वृद्ध, गरीब, अनाथ आणि गरजू रुग्णांची सेवा करण्याचे कार्य अखंड सुरू ठेवले आहे. येथील प्रत्येक दाखल रुग्णाची काळजी मायेने व जबाबदारीने घेतली जाते. रुग्णांच्या आरोग्य तपासणीसाठी रोज तज्ज्ञ डॉक्टर भेट देतात. हॉस्पिटलमध्ये 24 तास केअरटेकर, डॉक्टर, नर्सेस उपलब्ध असून अन्न, डायपर, लॉन्ड्री, बेड चार्जेस यासह सर्व सुविधा दिल्या जातात. महत्त्वाचे म्हणजे इतर खाजगी हॉस्पिटलमध्ये केवळ 2 दिवसांच्या दाखल्यासाठी साधारण ₹20,000 खर्च येतो, परंतु आमच्या हॉस्पिटलमध्ये फक्त 20,000 रुपयांत रुग्णाचा संपूर्ण महिन्याचा खर्च भागवला जातो. आमचं काम नफा कमवण्यासाठी नसून मानवी सेवेसाठी आहे. त्यामुळे रुग्णांच्या परिस्थितीनुसार त्यांना ज्या पद्धतीने सांभाळ आवश्यक आहे, ती जबाबदारी आम्ही स्वीकारतो. आपण प्रत्यक्ष येऊन पाहावे, अनुभूती घ्यावी, हीच आमची विनंती. ही माहिती DMCT टीमतर्फे लोकहितासाठी प्रसारित करण्यात आली आहे.